बाजार समितीच्या फॉर्म परत घेण्याचा शेवटचा दिवस होता. दुपारी तीन वाजेपर्यंत आम्ही ज्यांनी ज्यांनी विनंती केली ती सगळ्यांनी फॉर्म विड्रॉल केले. आमचे नेते आदरणीय सचिनदादाच्या नेतृत्वाखाली आम्ही हे शेतकरी श्री सिद्धेश्वर शे शेतकरी विकास पॅनल म्हणून आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढवायचं ठरलेलं आहे. आज आमचे उमेदवार अशा पद्धतीनं राहतील की सोसायटी मतदारसंघातून सर्वसाधारण मतदार मी स्वतः दिलीप माने, सुरेशजी हसापुरे, नाव सांगा पुढचे, राजशेखर अण्णा शिवदारे, प्रथमेश पाटील, उदयशंकर पाटील, सुभाष पाटोळे, नागांना बनसोडे हे सात लोक राहतील.
राजशेखर शिवधरे, प्रथमेश पाटील, उदयशंकर पाटील, सुभाष पाटोळे, नागांना बनसोडे. अजून आहेत
आणि महिलामध्ये
नाही नाही अजून आहेत श्रीशैल नरळे, सुनील कळके, रवींद्र रोकडे, इंदुमती अलगोंडा पाटील, विभूती अनिल केदार, अनिल केदार, अविनाश मार्कंडे, गणेश वानकर, संगमेश बगले पाटील.
श्रीशैल नरोळे, सुनील कळके, रवींद्र रोकडे, इंदुमता अलगोंडा पाटील, विभूते अनिल केदार, अविनाश मार्तंडे, गणेशदादा वानकर, संगमेश बगले पाटील असे हे आमचं पंधरा जणांचं पॅनल आमचं ग्रामपंचायत आणि सोसायटी मतदारसंघातनं हे उभा राहिलेलं आहे. तरी आम्ही आम्हाला खात्री आहे की सर्व शेतकऱ्यांनी, सर्व सभासदांनी आम्हाला मागच्या आठ दहा दिवसामध्ये खूप मोठा प्रतिसाद आणि चांगला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं नक्कीच शेतकऱ्याच्या विकासासाठी, बाजार समितीच्या विकासासाठी आमचं हे पॅनल सगळ्यांनी एकमतानं निवडून देतील आणि त्यांच्यासाठी काम करण्याचं आणि काम निश्चितपणे आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशाप्रमाणे आदरणीय सचिनदादाने ही जी भूमिका घेतली आहे त्याला आम्ही पाठिंबा देण्यासाठी आम्ही हा पॅनल उभा केला. निश्चितपणे हा आमचं पॅनल निवडून येईल.
सर, अ, तुमच्या अ, विरोधात भाजपचेच आमदार जे आहेत त्यांनी देखील भाजपच्या ह्याच्यावर टीका केली जात आहे, अ, त्याच्यावर कसं?
नाही, आम्ही पहिलेपासून आम्ही म्हणतोय की ह्या निवडणूक आहेत, सहकार असू द्या, पणन असू द्या, जिल्हा दूध संघ असू द्या, हे पक्षाच्या चिन्हावर किंवा पक्षाच्या नेतृत्वाखाली लढवली जात नाही. त्यामुळं समोर आता भाजपचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, शिवसेनेचे आहेत, युबाट्याचे आहेत, असे अनेक आहेत, पण त्याला पक्षीय स्वरूप दिलं जात आहे, पण तसं काय नाही आहे. आम्ही ह्या पक्षात ह्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवत असताना आम्ही सर्व सर्वांना एकत्र घेऊन जे अतिशय चांगले काम करणारे लोक आहेत त्यांना सोबत घेऊन आम्ही ही निवडणूक लढवायचं ठरलं आहे आणि इथं पक्षाचा कुठलाच विषय राहिलेला नाही आता.
नाही, म्हणजे त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलं आहे त्यांनी की न म्हणजे ना भूतो न भविष्य, तर पूर्ण देशात जे आहे काँग्रेस आणि भाजपची कधीच युती झाली नाही, इथं झालेली आहे असं टीका केलेली आहे केली जाते.
नाही, पक्षाच्या धोरणावर किंवा पक्षाच्या निर्णयावर ही निवडणूक नाही आहे. आम्हाला आमचे प्रदेशाध्यक्ष असू दे किंवा आमचे लीडर असू दे, कोणी आम्हाला सांगितलं की नाही कोणाबरोबर कुठल्या पक्षावर युती करावी आणि हा पक्षाचा विषयच राहिलेला नाही. कोणी ह्याला जर पक्षाचा रंग देत असेल तर ते चुकीचं आहे, आपण देऊन या का. अजून सहकार्यामध्ये एक निवडणूक नाही, अनेक निवडणूक आहेत आणि ह्याला मतदारसंघातलं कसं ग्रामपंचायत निवडणूक आहे, ही मतदार हा मतदारसंघ आहे, ती पक्षाच्या चिन्हावर नाही. विविध कार्यकारी सोसायटी आहे ते पक्षावर चिन्हावर नाही, मग बाजार समिती सुद्धा पक्षाच्या चिन्हावर नाही. त्यामुळं असं भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी असं कुठला हा प्रकार नाही आहे. आमच्याही आमच्याबरोबर सगळे आम्ही मित्र पक्षाने आम्ही लढवतोय आणि त्यांच्याबरोबर सुद्धा कोण आहेत मला उमेदवार माहीत नाही, पण त्यांना आता जाहीर पाठिंबा काही लोकांनी दिलेला आहे. त्याच्यातनं लक्षात आलं की त्यांच्यासुद्धा आता किती पॅनल होते मला कल्पना नाही, पण त्यांच्यामध्ये सुद्धा सर्व पक्षीयच आहे. त्यामुळं असं आरोप करणं चुकीचं आहे. आपल्याला ही निवडणूक लढवायची आहे आणि आनंदाच्या वातावरणात, खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक व्हावी, त्याला राजकीय कुठला रंग देऊ नये आणि द्वेषाची भावनानं निवडणूक करू नये. खेळीमेळीच्या वातावरणात निवडणूक आपल्याला लढवायची, आपण निवडणूक लढूया, एवढंच मी सगळ्याला विनंती करतो.
नाही, म्हणजे सुभाष देशमुखांनी स्पष्टपणे सांगितलं की भाजपच्या कार्यकर्त्यांना घेऊन ही निवडणूक लढवणार आहे. तुम्ही तर म्हणता पक्षीय राजकारण कसलंही नाही, त्यांनी तर म्हणतात
हे हे बापूचं वैयक्तिक मत आहे. बापू भाजपचे लोक घेऊन करतो म्हणतात, आता त्यांच्याबरोबर कोण आहे, त्यांच्या उमेदवार कोण आहे त्याची मला कल्पना नाही आहे. आणि बापू हे जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते आहेत, महाराष्ट्राचे एक सरकार मंत्री म्हणून काम केलेलं आहे, त्यांच्या शब्दाला त्यांच्या पार्टीमध्ये वजन आहे, त्यामुळं ते तसे बोलले असतील की बाबा तुम्ही आपण मिळून करू. आमच्याशी त्यांचा पक्षाचा कुठला संपर्क नाही आणि त्यामुळं त्यांनी का बोलले का नाही हे आम्हाला माहीत नाही, त्याची कल्पना नाही आम्हाला.
आता समजा बापूची सत्ता आली तर ते म्हणतील की भाजपची सत्ता आली, तुम्ही तर म्हणता की आम्ही सगळं पक्षीय राजकारण बाजूला ठेवून हे केलं, तर समजा तुमची सत्ता आली तर मग काँग्रेसची सत्ता म्हणायची का भाजपची सत्ता म्हणायची?
नाही नाही माननीय नाही, आम्ही आम्ही कुठलं नाही, आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आम्हाला सांगितलं की सगळ्याला घेऊन निवडणूक करा.
कारण तुमच्यासोबत सचिन कल्याणशेट्टी आहे.
आम्ही सगळ्याला प्रयत्न केला की सगळ्याला घेऊन घ्यायचा. सचिनदादा पण प्रयत्न केले असतील, करत होते, एकमत नाही झालं. आम्ही त्यांच्यावरच ही जबाबदारी सोपवली होती. एकमत नाही झालं याचा अर्थ पक्षांतर काय इथे विषय नाही आहे. काही गोष्टी कुणाला पटतेत, काय गोष्टी कुणाला पटत नाहीत.
आणि अशा गोष्टीतनं असं काय तर विषय निघतो, पण तसं कुठली विषय नाही राहिला.
नाही, माननीय गृह मुख्यमंत्र्यांनी सूचना केल्या, ठीक आहे, त्यांचा आदेश तुम्ही मान्य केला, परंतु काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा आदेश वगैरे काय, तुमच्याशी चर्चा वगैरे झाली?
मला कोणीही सांगितलेलं नाही, कोणी विचारलेलं नाही आणि आम्ही कुणाला विचारायला गेलेलो नाही. आणि मी अनेक सहकारी संस्थेतल्या निवडणुका लढवलेल्या आहेत, तिथं कुठंच पक्ष येत नाही. आता वानकर साहेब उद्धव साहेबांचे आहेत, आणि काँग्रेस पक्षाचे आहेत, मी काँग्रेस पक्षाचा आहे. आता इथं अनेक लोक आहेत, तिथं अनेक वेगळ्या वेगळ्या पक्ष आहेत, सचिनदादा भाजपचे आहेत.
सचिन दादा भाजपचे.
असं काय नाही, पक्षाचं नाही, पण काय असतं, आपण मुख्यमंत्र्याला आपली महाराष्ट्राची आणि आमची संस्कृती आहे की मुख्यमंत्र्याचा आपण आदर केला पाहिजे. म्हणजे एखादा माणूस, महत्त्वाचा माणूस महाराष्ट्रातला आपल्याला सांगत असेल, त्याचं ऐकणं आपलं कर्तव्य आहे आणि आम्ही त्याचं पालन करत आलो आतापर्यंत. आणि आता तर त्यांनी सांगितलं की आम्ही खूप सहकार्य करू तुमच्या मार्केट कमिटीला, मार्केट कमिटी चांगली आहे, सगळ्याला घेऊन करा. मुख्यमंत्री वन टू वन सांगत बसत नाहीत मार्केट कमिटीला, म्हणून आम्ही मुख्यमंत्र्याचा आदेश सचिनदादाच्या मार्फत आम्हाला मिळाला. आम्ही ते सचिनदादाच्या विश्वास ठेवून त्यांच्या नेतृत्वाखाली हा निवडणूक आम्ही पार पाडत आहे.
आमदार विजय देशमुख म्हणतात आहे की भाजपचा पॅनल आहे, खरं सुभाष बापू देशमुखांचा पॅनल आहे. काय कसं बघता?
ते विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख एकमेकाला बोलले असते तर आमचं तिथं उत्तर द्यायचं कारण नाही. काय ते त्यांनी एकमेकाला बोललं, दिलीप मानेचं काय? आणि गेल्या वेळेला आम्ही सर्व पक्ष केलंच ना. गेल्या वेळेला सहकार मंत्री आणि पणन मंत्री सुभाष बापू होते आणि पालकमंत्री आमच्या बरोबर होते. आम्ही गेल्या वेळेला निवडणूक लढवलीच ना, पण ती कुठं कुठंही कुठवता ये नाही अशा पद्धतीने निवडणूक व्हावं अशी माझी आणि आमच्या सर्व कार्यकर्त्याची, सर्व सचिनदादांची इच्छा आहे की खेळीमेळीचे वातावरण निवडणूक झाली पाहिजे, हीच सगळ्याची इच्छा आहे.
आणि त्यांनी यावेळेस यावेळेस बापूंना पाठिंबा दिला.
कुठला राजकीय विषय येऊ नये. आता सहकारातलं जे जनतेतनं मतदान राहिलं असतं तर ठीक होतं. आता बापूला त्यांनी पाठिंबा दिला असेल, त्यांचं वेवलाईन जुळली असेल, म्हणजे बापू आणि मालकांची, त्यामुळे त्यांनी पाठिंबा दिला. आमची वेवलाईन झाली, आम्ही एकमेकाला मिळून काम करतो. आम्हाला हेतू कुठला नाही. प्रत्येकाचं जागा वाटपाचं काय गोष्टी असते, पाठिंबा द्यायचं काय त्यांच्या पक्षातला विषय मला माहीत नाही, पण आम्ही त्यांच्याशी आम्ही जरी प्रचारात असेल तर आम्हाला एकमेकावर कुठली टीका टिप्पणी करणार आहे, आम्ही चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू.
व्यापारी आणि हमाल तोलार मतदारसंदर्भात काय सांगितलं?
व्यापाऱ्यांनी हमाल तोला आतापर्यंत कुठल्या नेतृत्वाखाली ते निवडणूक लढवत नाहीत. त्यांचं एक संघ आहे, संघाने निर्णय घेतात की बाजार समितीतलं एक संघ आहे, त्या संघाने निर्णय घेतात. त्यांच्यात एक कमिटी असते, एक लवाद असते, लवादातनं त्यांनी दोन उमेदवार काढतात आणि तिथं पक्षीय कुठलंच नसतं. लवादाने मान्य करील ती निवडणूक तिथं होत असते. आणि आतापर्यंत इथं शिवधाऱ्यांना असू दे, बाबुराव चाकूदे असू दे, भीमराव पाटील साहेब असू दे, लवाद जे आहे ते लवादाचा त्यांनी फॉलो घेतलेला. आणि हमाल तोलार जे आहे त्यांना कुठला पक्ष नाही किंवा त्यांचा हे नाही आहे, म्हणजे त्यांची संघटना नाही आहे, ते त्यांचे स्वतंत्र निर्णय घ्यायला बांधील की तीन जागेसाठी आमचा म्हणजे पाठिंबा राहील, कुणाला काय करायचं मदत करायचं, पण उमेदवारी ठरण्यात आमचा त्याच्यात कुठला सहभाग नाही आहे.
बाळासाहेब शेळके परवा मीटिंगमध्ये होते, आज नाहीत आणि त्यांना उमेदवारी मिळाली नाही, या संदर्भात?
नाही, ते आम्ही सगळी आमची जी नावं दिली होती आदरणीय सचिनदादांकडे दिली होती, ते निर्णय सचिनदादांनी घेतलाय. त्यांना जे वाटलं बाबा ते चांगले काम करणार, वाटाघाटी कधी आता मला काही जागा कमी मिळाल्या, मी माघार सगर सरकलो ना. सुरेशना काही जागा कमी मिळाल्या, दादांना काही जागा त्यांच्या अपेक्षा होती, त्यांच्या त्यांना पण मिळालं नाही. चला म्हणलं आपण एका वेळेला निवडणूक सगळी म्हणून एकत्र लढवायचं असेल तर कोणीतरी एक पाऊल मागं सरकलं पाहिजे आणि ही निवडणूक तेव्हा सक्सेस होती. आणि असंच जर भांडत बसलो मग आता ह्याच्यातले कितीतरी लोक दुसरीकडे गेले असतील, पण त्याला जाणारच. आता ही निवडणूक आहे, सगळ्याला म्हणजे दमच नाही कुणाला. ही निवडणूक झाली म्हणजे परत आता निवडणूकच होणार नाही अशी अपेक्षा असते. पण ही लोकशाही आहे, लोकशाही अशा निवडणूक होत असते, चालतच असते, त्याचा काही विषय नाही आहे. धन्यवाद.